<clears throat> नमस्कार. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे महाराष्ट्रातील नागरिकांनी जाणून घेतलेलं आहे आणि महाराष्ट्रातील जनतेने गेल्या 50 वर्षामध्ये कोणत्याही सरकारचा मदत न घेता, पाठिंबा न घेता, आरक्षण न घेता आपल्या मुलांना सुशिक्षित केलं, उच्च शिक्षित केलं. कारण खेडेगावातील मुलेसुद्धा उच्च शिक्षित होऊन ते आपल्या करिअर घडवण्यासाठी इवन कितीतरी परदेशात गेले आहेत. मी माझ्या अनुभवावरून सांगतो की 50 वर्षामध्ये झालेला बदल, 50 वर्षामध्ये झालेला व्यक्तिविकास हा कोणत्याही सरकारच्या मेहरबानीने नाही, तर तो स्वतः केलेला आहे. आम समाजातील नागरिकांनी केलेला आहे. साध्या माझ्या छोट्याशा गावात डमाळवाडीमध्ये मी आता जर पाहिलं तर अनेक मुलं परदेशात गेलेली आहेत, बहुतीचे मुलं परदेशात गेली आहे, उच्च शिक्षण घेऊन गेले आहेत. याचा अर्थ सरकारने त्यांना अनुदान दिलं, आरक्षण दिलं किंवा त्यांच्या साठी काही मदत केली. त्यामुळे हा जो सरकारचा लाडकी बहीण वगैरे योजना आहेत ह्या केवळ लालच दाखवणाऱ्या आहेत, गाजर दाखवणारे आहेत. याच्यासाठी आम समाजातील मतदार अजिबात भुलणार नाही. मी काल परवा कटिंग करण्यासाठी गेलो असता तिथं काही सज्जन नागरिक, ज्येष्ठ नागरिक भेटले. एकमेकाला विचारत होते की तुमच्या खात्यात काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का? तर आल्याचं काही सांगत होते. तर ते तेव्हा त्यांची इंटरव्ह्यू घेतली असता, विचारलं असता त्यांना विचारलं, मग तुम्ही ह्या सरकारमधल्यांना मतदान करणार का? ते म्हणले अजिबात नाही, अजिबात नाही. आम्हाला 1500 3000 दिले म्हणून आम्हाला काही विकत घेतलेलं नाही आणि दिले तर त्यांच्या पदरचे दिलेले नसतील, ते सरकारी तिजोरीतले पैसे आहेत. त्यामुळे त्यांना मतदान करण्याचा प्रश्न उद्भवतच नाही. ही आम समाजातील नागरिकांची ठाम भूमिका आहे. त्यामुळे आता या सरकारने, कोणत्याही सरकारने, कोणत्याही नेत्याने, महायुती असो किंवा महाआघाडी असो, यांच्या नेत्यांना, उमेदवारांना महाराष्ट्रातील जनता अजिबात निवडून देणार नाही. त्यांना त्यांच्या अल्पबुद्धीप्रमाणे ते अशा योजना राबवतात.
महाराष्ट्र हा कर्जबाजारी आहे, तरी पण अशा निवडणुकीच्या तोंडावर अशा योजना द्यायच्या, कोणाला लालच द्यायची, पण समाज भूलभुलैयामध्ये फसणारा नाही याची खात्री झालेली आहे. आम समाजातील नागरिक स्वयंभू जागा झाला आहे. आम समाजातील नागरिकांनी स्वतःहून पुढे येऊन विकास केला आहे, नवी पिढी घडली आहे. अशा छोट्या छोट्या गावातील सुद्धा शिक्षणासाठी गाड्या फिरतात, बसेस फिरतात, कारण शिक्षणाची ही प्रोसिजर जी कोणती असेल, खाजगी शाळा असतील किंवा उच्च शिक्षण देणाऱ्या असतील, विकास घडवणाऱ्या असतील, मुलांना उच्च शिक्षणाचा दर्जा जागतिक पातळीवरचा देत असतील, तर त्यासाठी प्रत्येक खेडेगावामध्ये गाड्या जातात, बसेस जातात, व्हॅन जातात आणि ते त्या मुलांना, आपल्या मुलांना उच्च शिक्षित करतात. याचा अर्थ सरकारची मेहरबानी नाही. सरकारमधले फक्त एक दुसऱ्याला नावं ठेवतात, एक दुसऱ्याने करप्शन केलेलं काढतात, कोणाला ED लावतात, कोणाला CBI लावतात आणि याच्यातच ते दंग आहेत. त्यामुळे समाज यांच्यावर अवलंबून नाही. जरी कितीही काही केलं, 1500 रुपये, अहो सामान्य माणसाची बाई तीसुद्धा मोबाईल वापरते, मोबाईलचा रिचार्ज करते, त्यांच्याकडे गाडी असते, मोटरसायकल असते, 100 रुपये पेट्रोलचा भाव असतो. हे भाववाढ, अनुदान, आरक्षण ह्या गोष्टी फक्त यांना वाटतं की आपल्याला याच्यामुळे मतदान मिळेल, मतदान मिळणार नाही. त्यामुळे आम समाजातील नागरिक जागृत झाला आहे, सज्जन झाला आहे, निर्भय झाला आहे, निडर झाला आहे आणि तो आता त्याच्या चॉईसचं सरकार आणणार आहे. त्यामुळे सरकार आणण्यासाठी जे यांची उलाढाल आहे ती संपूर्ण फेल झालेली आहे. सुज्ञ नागरिकांनी, फक्त आम समाजातील नागरिकांनी आता आपला उमेदवार द्यायचं ठरवलं आहे, स्वतःचा उमेदवार द्यायचा आहे, स्वतःच्या माहोलमधला सुज्ञ प्रतिभावान उमेदवाराला ते निवडून देणार आहेत आणि त्या उमेदवाराला सैनिक समाज पार्टी आणि तिसरी आघाडी आपलंसं करणार आहे. आम्ही त्यांना कोणत्याही भूलभुलैयाचा योजना सांगत नाही, आम्ही फक्त त्यांना सांगतो की हे सरकार बदलणं गरजेचं आहे. सरकारमध्ये असणारे अडाणी अल्पशिक्षित बदलणं आहे, सरकारमध्ये घुसणारे भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे काढणं गरजेचं आहे, सरकारमध्ये घुसणारे गुंडगिरी प्रवृत्तीचे काढणं गरजेचं आहे आणि विशेष म्हणजे परिवारवादी वंशवादी जे वारंवार वारंवार आपल्या घरातच सत्ता राहावी यासाठी तडफडत आहेत, त्यांना बाहेर काढायचं आहे. हा सैनिक समाज पार्टीचा सल्ला महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने आपलासा केला आहे. म्हणून हीच जनता सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर उभे राहणाऱ्या तुमच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देणार आहेत, ही निश्चित झालं आहे. आणि हा आतला आवाज आहे, समाजाच्या हृदयातला आवाज आहे, समाजाच्या मनातला आवाज आहे. त्यामुळे समाजातील, आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद, मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा आणि तिसऱ्या आघाडीचा विजय असो.